निवडणूक प्रचाराच्या अंतिम टप्प्यात आलेली असताना आता महाड मतदारसंघामध्ये शिवसेनेकडून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात येत आहे. भरत गोगावले यांच्या विजयासाठी शिवसेनेची यंग ब्रिगेड सरसावली आहे. युवा सेनेच्या मेळाव्यातून पाहायला मिळतंय. गोगावले यांच्या प्रचारार्थ महाड तालुक्यातील पिंपळदरी गावात झालेल्या युवा मेळाव्यामध्ये युवकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. सर्वधर्मीय आणि सर्व समाजाला ही माणुसकीची लढाई असल्याने सतर्क राहा आणि कुठल्याही फेक नेरेटिव्ह आणि अपप्रचाराला बळी पडू नका असं आवाहन करण्यात आलंय. ही माणुसकीची लढाई, विकास गोगावले यांनी या संदर्भातले वक्तव्य केलं.
बौद्ध समाजाचे, आदिवासी समाजाचे, गवळी समाजाचे, धनगर समाजाचे, मराठा समाजाचे, राव समाजाचे, सर्व समाजाचे लोक येत आहेत. परंतु जे नेरेटिव्ह पसरवली जाते एवढं सांग, हरा है अल्लाह का, हरा है अल्लाह का, भगवा है भगवा का, सफेद है ईसाई का, इसमें ही बना है तिरंगा अपने हिंदुस्तान का. एवढं सर्वांनी फक्त लक्षात ठेवा आणि काम करायचं. आज माझं रक्त काढलं तरी लाल, तुमचं रक्त काढलं तरी लाल, म्हणून हा विचार करायचा नाही. विचार आपल्याला माणुसकीचा करायचा आहे आणि विचार आपल्याला भरत शेठचा करायचा आहे. आज जो व्यक्ती दिवसाचे चोवीस तास तुमच्यासाठी कधी रात्री अपरात्री फोन केला, कुणाची मुंबईला अडचण असो, कुणाची कॉलेजला अडचण असो, त्या त्यावेळेला भरत शेठ आपलं काम करतात. बौद्ध समाजाचे, आदिवासी समाजाचे, गवळी समाजाचे, धनगर समाजाचे.